कोल्हापूर शहरातील फुलेवाडी उपनगरात शुक्रवारी मध्यरात्री घडलेल्या हत्येच्या घटनेमुळे परिसरात दहशतीचं वातावरण पसरलं आहे. फुलेवाडी परिसरातील गंगाई लॉन जवळ मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास झालेल्या घटनेत सराईत गुन्हेगार महेश शिवाजी राख यांचा पाठलाग करून निर्घृण खून करण्यात आला. अचानक झालेल्या या रक्तरंजित घटनेमुळे परिसरात भीतीचं सावट पसरले. या प्रकरणात गँग वॉरची शक्यता वर्तवली जात आहे. पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे.
कोल्हापूरच्या फुलेवाडी परिसरात शुक्रवारी मध्यरात्री हद्दपार असलेल्या महेश शिवाजी राख यांच्यावर आरोपींनी पाठलाग करत धारदार शस्त्रांनी वार केले. या हल्ल्यात महेश राख गंभीर जखमी झाला. यानंतर सर्व हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पळ काढला. या हल्ल्यात महेश राख सोबत असलेला विश्वजित फाले हा गंभीर जखमी झाला. मृत महेश राख हद्दपारची शिक्षा पूर्ण करून नुकताच शहरात दाखल झाला होता. शहरात दाखल झाल्यानंतर अवघ्या काही तासातच त्याची हत्या झाली. शुक्रवारी मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास चार ते पाच हल्लेखोरांनी धारदार शस्त्रांचा वापर करत महेश राखवर हल्ला केला. धारदार शस्त्रांनी केलेल्या हल्ल्यात महेश राखचा जागीच मृत्यू झाला. करवीर पोलिसांच्या माहितीनुसार या खुनामागचं कारण व्यक्तिगत सूड असल्याचं दिसून येत आहे. संशयित आदित्य गवळी आणि महेश राख यांच्यात गवळीची पत्नी कस्तुरीवरून वाद सुरू होता. महेशनं तिला घरी आणून तिच्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. यावरून दोघांमध्ये वारंवार वाद आणि भांडण घडत होती. या वैमनस्यातूनच मध्यरात्री आदित्य गवळी साथीदारांनी हल्ला घडवून आणला असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. या प्रकरणात गवळी बंधूसह मयूर कांबळे, धीरज धर्मा, ऋषभ साळोखे मगर, पियुष पाटील आणि सद्दाम कुंडले या संशयितांचा पोलीस शोध घेत आहेत. खून प्रकरणी गंगाई लॉन परिसरातील ओंकार शिंदे यांनी करवीर पोलिसात फिर्याद दिली आहे. करवीर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सरवदे आणि सहकारी तसेच स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे अधिकारी पुढील तपास करत आहेत.